शिक्षकांच्या उदात्त भावनेचा गौरव करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ सोलापूर ईस्टच्या वतीनं आयोजित नेशन बिल्डर अवॉर्ड वितरण सोहळा मोठ्या थाटात पार पडला.
शिक्षक हे समाजाचे दिशादर्शक दीपस्तंभ आहेत. त्यांच्या कार्यातूनच संस्कारित, सुजाण आणि सशक्त राष्ट्राची निर्मिती होते. या उदात्त भावनेचा गौरव करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ सोलापूर ईस्टतर्फे नेशन बिल्डर अवॉर्ड वितरण सोहळा दिमाखात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध वास्तुविशारद ओमप्रकाश दरक हे उपस्थित होते. तर रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस बत्तीसच्या सहप्रांतपाल जयश्री चव्हाण यांची यावेळी प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब ऑफ सोलापूर ईस्टचे प्रेसिडेंट कार्तिक चव्हाण हे होते, तर सेक्रेटरी डॉक्टर मनोज देवकर हे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पूर्व प्रांतपाल डॉक्टर मोहन देशपांडे यांनी केलं. त्यानंतर सहप्रांतपाल जयश्री चव्हाण यांनी रोटरी क्लबच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. प्रमुख पाहुणे ओमप्रकाश दरक यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमात शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर शिक्षकांना नेशन बिल्डर अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं डॉक्टर शलाका रावसाहेब निरंतर, रोहित मंजन होटकर, सिद्धराम रामकृष्ण कंदी, नामदेव सदाशिव देशमाने, सुरेश नरसप्पा सरगम, डॉक्टर ज्योती धर्मेंद्र माशाळे, मोहम्मद इलाही शेख, मीना कमलाकर ओहोळ, प्राध्यापक किरण एस पाटील आणि मल्लिकार्जुन सिद्धाराम पाटील यांचा समावेश होता. पुरस्कारप्राप्त शिक्षकांपैकी मोहम्मद इलाही शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक ज्ञानेश्वर जाधव आणि डॉक्टर श्रीकांत जोशी यांनी केलं. या कार्यक्रमाला पुरस्कारप्राप्त शिक्षक, त्यांचे कुटुंबीय आणि रोटरी सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ सोलापूर ईस्टचे डॉक्टर संजय मंठाळे, रंजना शिरसाट, वैभव होमकर, सचिन जोशी, ऋतुराज निलेगावकर, शहाजी कांबळे, पूर्व प्रांतपाल डॉक्टर व्यंकटेश मेतन आदी सदस्यांनी परिश्रम घेतले.